नमस्कार, तर आज आपण बनवतो आहे मस्त अशी बोंबील फ्राय आणि रोहू फिश करी. चला तर मग मी इथे बोंबील घेतलेले आहे. बोंबील स्वच्छ धुवून ना असे मध्यभागी कट करून घ्यायचे. तर तुम्ही याला अजून दोन भागमध्ये सुद्धा कट करू शकता, पण मी इथे अख्खे मोठे मोठेच ठेवलेले आहे. तर आता एका प्लेटमध्ये तिखट, हळद आणि मीठ टाकून घेतलं. सोबतच याच्यामध्ये निंबू देखील पिळून घ्यायचा. निंबू पिळल्यानंतर ना हा सगळा मसाला चांगला हाताने मिक्स करून घ्यायचा. हा मसाला जो आहे ना तो आपल्याला बोंबीलवर लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता असा मसाला तयार करून घ्यायचा. नंतर हे सगळे बोंबील मी याच्यामध्ये टाकून घेतले आणि एक एक करून ना या सगळ्या बोंबीलला मस्तपैकी हा मसाला सगळी बाजूने असा लागला गेला पाहिजे या पद्धतीने लावून घेऊया. तरी ते बघू शकता या पद्धतीने सगळ्या बोंबीलला हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर तुम्हाला ही बोंबील फ्राय जे आहेत ना ते आवडते का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ना ते देखील सांगा. तर इथे बघू शकता सगळ्या बोंबीलला हा मी मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आता दुसरीकडे रोहू करी करायची आहे, त्यासाठी मी इथे रोहू फिश घेतलेली आहे. याच्यावर सुद्धा थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं, थोडीशी हळद आणि थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं आणि हे ना सगळं फिशला सगळ्या बाजूने असं हाताने चोळून घ्यायचं. म्हणजे ना हा जो मसाला आहे ना सगळा तो आतमध्येपर्यंत लागेल आणि याची चव छान लागते मग. तर इथे बघू शकता सगळ्या फिशला या पद्धतीनेच लावून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या फिशला या पद्धतीने लावून घेतलेला आहे. आता आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, आलं, सोबतच हिरवी मिरची, कांदा कांदा मी इथे थोडाच घेतला आहे, एकच घेतलेला आहे. सोबतच एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची. यासोबत इथे मी दीड चमचा ही मोहरी घेतलेली आहे. तर ही काळी मोहरी घेतली आहे, तुमच्याकडे पांढरी असेल ना ती देखील टाकू शकता. सोबतच मोठा चमचा भरून धने घ्यायचं आणि आता याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे बघू शकता हा पेस्ट तयार झालेला आहे. आता हे साईडला ठेवून घेऊ आणि एक फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि जे आपण रोहू फिश ठेवली होती ना सगळा मसाला लावून त्याला ना आपण फ्राय करून घेऊ. तर आता या साईडनी एका साईडनी ना चांगलं पहिले होऊ द्यायचं आहे, म्हणजे परत परत पर पलटवायचं नाही आहे, नाहीतर ना फिश जरा शिजल्यानंतर अगदी नाजूक होतात, ते तुटू शकतात. त्याच्यामुळे ना पहिले एका साईडनी चांगलं होऊ द्यायचं, नंतर दुसऱ्या साईडनी आपण हे शेकून घेऊ. तर आता इथे बघू शकता रंग मस्त आलेला आहे आणि दोन्ही साईडनी फिश मस्त अशी मी फ्राय करून घेतलेली आहे. आता हे सगळे फिशचे पीसेस आहे ना ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर रंग बघा किती मस्त आलेला आहे. याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे साईडला ठेवून घेतलं. एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. नंतर आपण जो वाटण तयार करून घेतलं होतं ना ते सगळं वाटण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही जर सरसोचं तेल खात असेल ना ते देखील तुम्ही ते वापरू शकता, म्हणजे जे मोहरीचं तेल असतं ना ते. तर आता हा मसाला आहे ना आपण कच्चाच केला होता, त्याच्यामुळे मसाला आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा सगळा कच्चा जो वास असतो तो सगळा निघून गेला पाहिजे. तर आता बघू शकता हळूहळू ना जसा जसा मसाला शिजेल तसा तसा ना त्याचा कलर चेंज होतो. तर इथे बघू शकता मसाल्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. परत आपल्याला हा मसाला आहे ना तो दोन तीन मिनटं परतून घ्यायचा आहे.
कारण आपण कांदा टोमॅटो सगळं असं कच्चं वापरलेलं असतं ना, त्याच्यामुळे हा मसाला चांगला असा परतून झाला की भाजीला तेल खूप छान सुटतं. तर आता इथे बघू शकता मसाला आपला मस्त असा परतून झालेला आहे आणि साईडने असं तेल देखील सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले देखील टाकून घेऊया. तर याच्या याच्यामध्ये लाल तिखट, हळद पावडर आणि गरम मसाला मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि आपण धनेच्या वाटणमध्ये वाटून घेतले होते, त्याच्यामुळे मी आता धने वा धनेचं पावडर आहे ना ते टाकलेलं नाही आहे. हा सगळा मसाला चांगला असा मिक्स करून घ्यायचा आणि याला चांगला परतून घ्यायचा. तर आपण इथे मीठ टाकलेलं नव्हतं, त्याच्यामुळे मीठ टाकून घेतलं. परत एकदा हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी फिरवून याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला देखील लागलेला मसाला सगळा आपण याच्यामध्ये टाकून घेतला. आता हा मसाला परत एकदा चांगला परतून घ्यायचा. तर आता इथे बघू शकता मसाल्याला ना मस्त असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला चांगला असा परतून झालेला आहे. तर आता याला परत एकदा एक दोन मिनटं परतून नंतर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे ना तसं तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. तर इथे बघू शकता मी इथे थोडंसंच पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता याला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि रस्स्याला एक उकळी येऊ द्यायची. रस्स्याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये जे फ्राय करून ठेवलेले फिश होते ना ते याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर आता इथे बघू शकता रस्सा मस्त उकळायला लागला आहे आणि जे फ्राय करून ठेवलेले पीस आहे ना त्याच्यामध्ये एक एक करून टाकून घ्यायचे आहेत. आणि आपण जे फिश फ्राय करून घेतली होती त्याच्यामुळे ते ऑलरेडी शिजलेली असते, त्याच्यामुळे फक्त तीन चार मिनटं आपण याच्याला मंद आचेवर आपण हे ठेवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तीन चार मिनटं मंद आचेवर मी इथे मस्त शिजवून घेतलेलं आहे. आता याच्यावर वरून मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची. तर मस्त चमचमीत आणि मसालेदार आपली ही रोहू फिश करी तयार झालेली आहे. तर बघू शकता आणि याचा रस्सा आहे ना खूप छान लागतो खायला. तर आपली ही फिश करी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी चमचमीत आणि रसरशीत होते आणि थोड्या वेळानंतर ना अजून ती घट्टसर होते. तर आता आपण जे आपण बोंबील ठेवले होते ना ते देखील फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये सोबतच बारीक रवा घ्यायचा, म्हणजे कुरकुरीत आपली ही फिश फ्राय तयार होते. आता हे दोन्ही आहे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर जी आपण मॅरिनेट करायला बोंबील ठेवली होती ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हे जे आहे ना आपण मिक्स करून ठेवलेलं हे तांदूळ आणि रवा ते याच्यावर टाकून घ्यायचा. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. तर इथे बघू शकता मस्त असं सगळीकडे हे आपण लावून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि हे आपण जे बोंबील आहे ना ते टाकून घेऊया. तर याच तेलामध्ये मी रोहू फिश देखील फ्राय करून घेतली होती, त्याच्यामुळे थोडंसं तेल हे दिसत असेल. पण बघू शकता मस्त एका साईडनी फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडनी आपण हे फ्राय करून घेऊ. तर ही फिश आहे ना एकदम अशी नाजूक असते. तर बघू शकता मस्त अशी एक कुरकुरीत आपली ही फिश फ्राय तयार झालेली आहे.
दोन्ही साईडनी ना मस्त अशी कुरकुरीत आपण हे भाजून घेतली. पण ना हे परत परत पलटवायची नाही, एकदा एकाच साईडनी चांगली होऊ द्यायची, नंतर दुसऱ्या साईडनी होऊन द्यायची. तर बघू शकता रंग देखील खूप छान आलेला आहे. तर सगळी इथे मी बोंबीलना या पद्धतीने फ्राय करून घेतलेले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा. तर आपण एका ताटामध्ये सगळं आपण हे वाळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे रोहू क फिशची करी बनवली होती ना ते देखील आपण इथे वाढून घेऊयात. तर मस्त अशी मसालेदार आपली ही भाजी तयार झाली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.